नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या डी मराठी यूट्यूब चॅनलवर. आज आपण नवरात्रीच्या पवित्र उत्सवातील दुसऱ्या दिवसाची माहिती जाणून घेणार आहोत. नवरात्रीचा दुसरा दिवस हा माता ब्रह्मचारिणी यांना समर्पित आहे. माता ब्रह्मचारिणी या ज्ञान, तपस्या आणि संयम याचं प्रतीक आहे. या व्हिडिओमध्ये आपण माता ब्रह्मचारिणी यांच्याविषयी सविस्तर माहिती, त्यांचं रहस्यमय स्वरूप, त्यांचं पूजेचं महत्त्व आणि काही रोचक कथा जाणून घेणार आहोत. तर चला सुरू करूया हा प्रवास आणि जाणून घेऊया माता ब्रह्मचारिणी यांच्याविषयी सगळं काही. तुम्हाला जर नवरात्रीच्या इतर दिवसांबद्दल किंवा इतर धार्मिक विषयांवर व्हिडिओज हवे असतील तर कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक आणि शेअर करा आणि तुमचा पाठिंबा आम्हाला द्या. चला पुढे जाऊया. भाग एक, माता ब्रह्मचारिणी या कोण आहेत? माता ब्रह्मचारिणी या नवरात्रीच्या नऊ रूपांपैकी दुसरं रूप आहे. त्यांचं नावच त्यांचं स्वरूप सांगतं. ब्रह्म म्हणजे परमतत्व आणि चारणी म्हणजे आचरण करणारी, म्हणजेच त्या परमतत्वाचं आचरण करणारी देवी आहे. माता ब्रह्मचारिणी या तपस्विनी, ज्ञानदायिनी आणि संयमाचं प्रतीक आहे. माता ब्रह्मचारिणी देवीचं स्वरूप वर्णन. माता ब्रह्मचारिणी या सौम्य आणि शांत स्वरूपात दिसतात. त्यांच्या एका हातात जपमाळ आणि दुसऱ्या हातामध्ये कमंडळ असतं. त्यांचं हे स्वरूप भक्तांना तपस्या आणि ध्यानासाठी प्रेरणा देतं. वस्त्र, त्या पांढऱ्या वस्त्रात दिसतात, जे पवित्रता आणि शांतीचं प्रतीक आहे. प्रकृती, माता ब्रह्मचारिणी या ज्ञान, तप, साधनेत रमणारी देवी आहेत. त्यांचं स्वरूप भक्तांना आत्मसंयम आणि आत्मशुद्धीचं महत्त्व शिकवतं. पौराणिक कथा, माता ब्रह्मचारिणी यांचं स्वरूप माता पार्वती यांच्या तपस्विनी अवस्थेशी जोडलं गेलं आहे. पौराणिक कथेनुसार माता पार्वती यांनी भगवान शंकरांना आपला पती म्हणून प्राप्त करण्यासाठी कठोर तपश्चर्या केली होती. या तपश्चर्येदरम्यान त्या ब्रह्मचारिणी म्हणून ओळखल्या गेल्या. त्यांनी अनेक वर्ष केवळ फळ फूल खाऊन आणि नंतर तर पूर्णपणे उपवास करून तप केलं. त्यांच्या या कठोर तपामुळे स्वतः ब्रह्मदेव देखील प्रसन्न झाले आणि त्यांना वरदान दिलं की त्यांचं भगवान शंकरांशी विवाह निश्चित होईल. या कथेतून आपल्याला काय शिकायला मिळतं? जर आपण आपल्या ध्येयासाठी संयम आणि समर्पण ठेवलं तर कोणतेही अशक्य ध्येय साध्य होऊ शकतं. भाग दोन, माता ब्रह्मचारिणी यांचं रहस्यमय स्वरूप. माता ब्रह्मचारिणी यांचं स्वरूप रहस्यमय का मानलं जातं? याचं कारण आहे त्यांच्या तपस्वी जीवन आणि त्यांच्याशी संबंधित गूढ तत्वे. चला काही रहस्यमय गोष्टी जाणून घेऊया. एक, तपस्येचं गूढ. माता ब्रह्मचारिणी यांनी हजारो वर्ष कठोर तप केलं. पौराणिक कथानुसार त्यांनी इतकं कठीण तप केलं की त्यांचं शरीर अगदी कृश झालं होतं, पण त्यांचा आत्मा अजूनही वृद्ध होता. त्यांच्या तपस्येची शक्ती इतकी प्रचंड होती की ती स्वतः निसर्गालाही प्रभावित करू शकत होती. असं सांगितलं जातं की त्यांच्या तपामुळे सूर्य, चंद्र, नक्षत्रही त्यांच्या प्रभावाखाली आली होती. दोन, जपमाळ आणि कमंडळ यांचं प्रतिकात्मक महत्त्व. आईच्या हातातील जपमाळ ही ध्यान आणि एकाग्रतेचं प्रतीक आहे. ती आपल्याला सांगते की जीवनात यश मिळवायचं असेल तर एकाग्रता आणि सातत्य खूप महत्त्वाचं आहे. कमंडळ. कमंडळ हे पवित्र जलाचं प्रतीक आहे, जे आत्मशुद्धी आणि पवित्रेचं महत्त्व दर्शवते. तीन, नवरात्रीच्या दुसऱ्या दिवसाचं गूढ. नवरात्रीचा दुसरा दिवस हा आपल्या जीवनात संयम आणि आत्मसंयम शिकवतो. माता ब्रह्मचारिणी यांचं पूजन केल्याने भक्तांना मानसिक शांती, आत्मविश्वास आणि ध्येयप्राप्तीची प्रेरणा मिळते. असं मानलं जातं की या दिवशी माता ब्रह्मचारिणी यांचं ध्यान केल्याने कुंडलिनी जागृत होऊ शकते, ज्यामुळे भक्तांचा आध्यात्मिक विकास होतो. चार, ज्योतिषशास्त्रीय दृष्टिकोन. ज्योतिषशास्त्रानुसार माता ब्रह्मचारिणी या मंगळ ग्रहाशी संबंधित आहेत. मंगळ हा ऊर्जा, संकल्पशक्ती आणि साहस याचा कारक आहे. म्हणूनच या दिवशी माता ब्रह्मचारिणी यांचं पूजन केल्याने मंगळाशी संबंधित दोष दूर होतात आणि व्यक्तीच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा येते. भाग तीन, माता ब्रह्मचारिणी यांची पूजा आणि उपासना. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी माता ब्रह्मचारिणी यांचं पूजन कसं करावं, चला जाणून घेऊया. पूजा पद्धती. सकाळची तयारी. सकाळी लवकर उठून स्नान करा आणि स्वच्छ कपडे किंवा हलक्या रंगाची वस्त्र परिधान करा. मातेचं स्वरूप. माता ब्रह्मचारिणी यांची मूर्ती किंवा चित्र आपल्या देवघरात ठेवावे. त्यांना पांढऱ्या फुलांचा हार अर्पण करावा. पूजा सामग्री: पांढरी फुलं, साखर, दूध, तूप आणि खडीसाखर. मातेला साखरेचा नैवेद्य खूप प्रिय आहे. मंत्र जप. बीज मंत्र ओम ऐं क्लीं ब्रह्मचारिण्यै नमः हा मंत्र कमीत कमी एकशे आठ वेळा जप करा. आरती. माता ब्रह्मचारिणी यांची आरती करा आणि त्यांना शांत मनाने प्रार्थना करा. भक्तांसाठी टिप्स. या दिवशी उपवास करताना साखरेचा नैवेद्य मातेला अर्पण करा आणि स्वतः सुद्धा साखरेचा प्रसाद ग्रहण करा. माता ब्रह्मचारिणी यांचं ध्यान करत असताना मन शांत ठेवा आणि आपल्या ध्येयावर लक्ष केंद्रित करा. विद्यार्थ्यांसाठी हा दिवस विशेष आहे, कारण माता ब्रह्मचारिणी ही विद्या आणि बुद्धीची देवी आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी या दिवशी विशेष अशी पूजा करावी. भाग चार. माता ब्रह्मचारिणी यांचं महत्त्व आणि प्रेरणा. माता ब्रह्मचारिणी यांचं पूजन आपल्या जीवनात कशा प्रकारे बदल घडवू शकतो? आत्मसंयम आणि धैर्य. माता ब्रह्मचारिणी आपल्याला शिकवतात की जीवनात यश मिळवण्यासाठी संयम आणि धैर्य खूप महत्त्वाचं आहे. त्यांच्या तपस्येची कथा आपल्याला प्रेरणा देते की कितीही कठीण परिस्थिती असली तरी आपण आपलं ध्येय सोडू नये. विद्या आणि बुद्धी. माता ब्रह्मचारिणी या विद्यार्थ्यांसाठी विशेष आशीर्वाद देतात. त्यांच्या पूजनाने बुद्धी तीक्ष्ण होते आणि शिक्षणात यश मिळतं. आध्यात्मिक प्रगती. माता ब्रह्मचारिणी यांचं ध्यान आणि पूजन आपल्याला आध्यात्मिक मार्गावर पुढे नेण्यास मदत करतं. त्यांच्या कृपेने आपण आत्मिक शांती आणि समाधान प्राप्त करू शकतो. भाग पाच. प्रेक्षकांना आव्हान. मित्रांनो, आज आपण माता ब्रह्मचारिणी यांच्याविषयी सविस्तर माहिती घेतली. त्यांचं तपस्वी स्वरूप, त्यांचं रहस्यमय जीवन आणि त्यांच्या पूजेचं महत्त्व आपण समजून घेतलंय. नवरात्रीच्या या दिवशी नवरात्रीच्या या दुसऱ्या दिवशी माता ब्रह्मचारिणी यांचं पूजन करून आपण आपल्या जीवनात संयम आणि शांती आणि यश प्राप्त करू शकतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हो, जर तुम्हाला नवरात्रीच्या इतर दिवसांबद्दल किंवा इतर कोणत्याही धार्मिक विषयावर व्हिडिओज हवे असतील तर तेही सांगा. आमचं डी मराठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला आमचे नवीन व्हिडिओज लगेच मिळतील. नोटिफिकेशन ऑन करा आणि लाईक करा, शेअर करा, तुमचा पाठिंबा द्या. माता ब्रह्मचारिणी यांचे आशीर्वाद तुम्हा सर्वांवर राहो. जय माता दी. धन्यवाद.